बेळंकी हायस्कूलमध्ये मुलींना कराटे प्रशिक्षण. पाहूया आमचे STN news प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. आत्ताच्या व अलीकडच्या काळात शालेय मुलींना स्वयंसंरक्षणासाठी व आत्मनिर्भर होण्यासाठी कराटे प्रशिक्षणाची गरज आहे. म्हणून सांगली जिल्हा परिषदेच्या वतीने कन्या सबलीकरण हा उपक्रम राबविण्यात येत आहे. या उपक्रमांतर्गत बेळंकी येथील न्यू इंग्लिश स्कूल व J S P junior college of science या विद्यालयात मुलींना कराटे प्रशिक्षण देण्यात येत आहे. मुलींना देण्यात येणारे कराटे प्रशिक्षण पाहण्यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभाग एरंडोली केंद्र प्रमुख अश्विनी भांबुरे मॅडम यांनी भेट दिली व समाधान व्यक्त केले. यावेळी प्रभारी प्राचार्य श्री राम फाळके सर, क्रीडा शिक्षक राहुल शिंदे सर, कराटे प्रशिक्षक सचिन कौलापुरे व ज्येष्ठ शिक्षक हनुमंत मेत्रे सर उपस्थित होते. पाहूया यावेळी प्रतिक्रिया देताना सौ भांबुरे मॅडम म्हणाल्या.
मुलींना कराटे प्रशिक्षण हा कार्यक्रम नुकताच राबवण्यात आला आणि या ठिकाणी ते प्रशिक्षण कसं चालतं आहे, काय चालतं आहे हे पाहण्यासाठी आपल्या जिल्हा परिषद शाळा एरंडोली केंद्र प्रमुख माननीय सौ भांबुरे मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याही उपस्थित या या टोटल उपक्रमाबद्दल आपण त्यांच्याशी अनेक काय प्रतिक्रिया आहेत त्या जाणून घेऊया. मॅडम नमस्ते.
नमस्कार.
सध्या पूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेच्या वतीने जे कन्या सबलीकरण चालू आहे, ह्या उपक्रमाची आवश्यकता का वाटली?
नमस्कार सगळ्यांना. पूर्वी बघा, स्त्री ही फक्त चूल आणि मूल यापर्यंत सीमित होती, पण आत्ता तसं नाही आहे. सगळ्या क्षेत्रामध्ये आता स्त्रिया पुढे आहेत आणि सध्याचं थोडंफार असुरक्षित वातावरण हे नक्कीच आहे, आपण पेपरमध्ये वगैरे बघतो. तर ह्याच्यामध्ये ज्या स्त्रिया आहेत किंवा कन्या आहेत त्यांनी सबलीकरण हे फार महत्त्वाचं आहे त्यांच्यासाठी, की त्यांनी आत्मनिर्भर बनलं पाहिजे आणि संभाव्य असा काही जर धोका निर्माण झाला तर त्यातनं त्या व्यवस्थित बाहेर पडल्या पाहिजेत आणि त्याच्यासाठी हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे आणि गरजेचा आहे असं मला वाटतं.
नाही, आज शहरी विभागामध्ये या गोष्टीची एवढी आवश्यकता वाटत नाही, कारण जिथल्या तिथे त्यांचे पालक सक्षम असतात, जाणकार असतात, ते स्वसंरक्षण शकतात. पण ग्रामीण भागामध्ये वस्ती भागातून येणाऱ्या काही मुली असतात, त्यांच्यासाठी हा उपक्रम फार महत्त्वाचा आहे असं मला वाटतं. तर या दृष्टिकोनातून आज बेळंकी हायस्कूलमध्ये हा उपक्रम राबवण्यात आला. या हा उपक्रम टोटली सांगली जिल्ह्यामध्ये विशेष करून ग्रामीण भागामध्ये कशा पद्धतीने राबवण्यात यावा असं तुम्हाला वाटतं?
जिल्हा परिषद सांगली यांनी हा जो उपक्रम राबवलेला आहे कन्या सबलीकरण, त्याच्यामध्ये त्यांनी सगळ्या सूचना दिलेल्या आहेत कशा पद्धतीनं प्रात्यक्षिकं मुलींकडनं करून घेतली पाहिजेत. नुसतं कराटे प्रशिक्षणच नव्हे तर इवन त्यांचा डाएट कसा पाहिजे ह्याबाबतही सांगितलं जाते. आणि ब मुली ज्या वाडी वस्त्यावरच्या आहेत त्यांनी शिक्षण घेतलं पाहिजेत, सगळ्या क्षेत्रामध्ये त्या पुढं आल्या पाहिजेत. यासाठी आमचं सांगली जिल्हा परिषद तर ह्यासाठी प्रत्येक बा द दृष्टिकोनातनं प्रयत्न करत आहे आणि त्यातलाच हा एक भाग आहे आणि सगळ्या सूचना त्याबाबत दिलेल्या आहेत. आणि प्रशिक्षित कराटे प्रशिक्षकाकडूनच इथं सगळ्यांना प्र कराटे प्रशिक्षण दिलं जातं.
खूपच छान तुम्ही बोललात. आता आज बेळंकी हायस्कूलमध्ये जे प्रशिक्षण झालं, टोटली मला वाटते मुख्याध्यापक, त्या विभागाचे सर्व शिक्षक होते, तुम्ही होता. हे प्रशिक्षण चालू असताना मुलींचा कितपत प्रतिसाद तुम्हाला जाणवला?
शंभर टक्के मला प्रतिसाद त्यांचा जाणवला. आणि कराटे म्हणजे हे नुसतं एक शारीरिक नुसतं आहे असं नाही आहे, तर त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये वाढ झालेली मला दिसून आली. मुली जास्त त्यांच्यामध्ये आत्मविश्वास मला जाणवला. प्रत्येक गोष्टीत त्या अशा बोलत होत्या. फक्त डाएटवर काय केलं पाहिजे किंवा कराटे आम्ही केल्यामुळे आमच्यामध्ये काय फरक पडला, असं पण मुली बऱ्याच आपापल्या प्रतिक्रिया त्यांनी दिलेल्या आहेत. आणि शंभर टक्के अगदी छान हा उपक्रम इथं राबवला जातो आहे आणि सगळीकडे हा उपक्रम राबवला पाहिजे असं मला वाटतं.
तर खरोखर आज ग्रामीण भागामध्ये आपण पाहतोय वाडी वस्तीवरून ज्या मुली येतात आणि त्या मुलीच्या स्वसंरक्षणासाठी आज अशा प्रशिक्षणाची गरज आहे. त्यांनी सर्वांनी आत्मनिर्भर बनलं पाहिजे, धाडसी बनलं पाहिजे आणि येणाऱ्या संकटांना त्यांनी स्वतःहून सामोरं गेलं पाहिजे. एकमेव हा उद्देश डोळ्यापुढे ठेवून जिल्हा परिषदेनं हा जो उपक्रम राबवला आणि त्याचंच अनुकरण आज आपल्या बेळंकी हायस्कूलमध्ये राबवण्यात आला. आणि आज तुम्ही खरोखर वेळ काढून बेळंकी हायस्कूलमध्ये आलात आणि मुलींना प्रोत्साहन दिलं की अशा पद्धतीनं तुम्ही कार्य करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. या ठिकाणी आलात आणि भेट दिलीत या ठिकाणी आणि माझ्या या विनंतीला मान देऊन तुम्ही आमच्या चॅनलशी दोन गोष्टी बोललात, त्याबद्दल STN News मराठीच्या वतीने तुमचे अनेकदा अभिनंदन करतो. तर या ठिकाणी बेळंकी हायस्कूलमधून थांबतोय. STN News मराठीसाठी बाळासाहेब गुरव.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.